हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. मी देखील मस्त आहे, मजेत आहे आणि तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर आज मी एक महत्त्वाची माहिती आणलेली आहे. निवडणुकीदरम्यान महायुती सत्तेने असं जाहीर केलं होतं की आम्ही जर निवडून आलो तर फक्त पंधराशे रुपये नाही तर बहिणींना म्हणजेच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ. आणि या लाडक्या बहीण योजनेमुळेच तसेच बहिणींच्या आशीर्वादामुळेच महायुती निवडून आली आणि सत्तेवरही आली. तर आता एकवीसशे रुपये मिळणार म्हणून महिलांनी धमाकेदार मतदान केले आणि महायुतीला सत्तेची गादी मिळवून दिली आणि ही योजना गेम चेंजर ठरली. दरम्यान लाडक्या बहिणींनी मतदान करून त्यांचे कर्तव्य पार पाडले. आता पाळी आहे ती लाडक्या भावांची. दरम्यान मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी हिवाळी अधिवेशन झाले की एकवीसशे रुपये खात्यात येतील असं सांगितलं होतं. आणि त्याचबरोबर आता केंद्रातून एक आणखीन गुड न्यूज आलेली आहे. ती कोणती आणि ती काय आहे नक्की हेच मी सांगणार हा आजचा व्हिडिओ आहे. म्हणूनच व्हिडिओ पूर्ण बघा आणि लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर केंद्रातून आलेली गुड न्यूज कोणती ह्या विषयावर आपण बोलणार आहोत. तर जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झालेल्या योजनेचे आतापर्यंत पाच हप्ते बहिणींच्या खात्यात जमा झाले आहेत. खुद्द मुख्यमंत्री साहेबांनी डिसेंबरचा हप्ता याच आठवड्यात देऊ असे जाहीरही केले होते. डिसेंबरच्या हप्त्यासाठी सरकारकडून साडेतीन हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे नवीन वर्ष सुरुवाती अगोदरच बहिणींना आनंदाची बातमी मिळणार आहे. तर बहिणींना आनंदाची बातमी मिळणार आहे आणि बहिणींच्या हातात मिळणार आहे नोटांची गड्डी. तर आता आपल्याला मिळणार आहे ह्याच आठवड्यात म्हणजेच डिसेंबर संपायच्या आधी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात त्यांचे पैसे जमा होणार आहेत. आणि ज्या बहिणींना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाहीये अशा बहिणींना अगोदरचे साडेसात हजार रुपये आणि डिसेंबरचा हप्ता असे एकत्र पैसे ह्याच महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत जमा करण्यात येणार आहे असे स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहे. आता ही योजना पुढील पाच वर्ष आता ही योजना पुढील पाच वर्ष अशीच चालू राहणार असे स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले आहे. परंतु डिसेंबरचा हप्ता एकवीसशे रुपये रुपयांचा असणार अशी बहिणींची आशा होती. परंतु आता तरी डिसेंबर महिन्याचा हप्ता पंधराशे रुपयाचा असून डीबीटीद्वारे बहिणींच्या खात्यात पाठवला जाणार आहे. तर एकवीसशे रुपयाचा हप्ता हा अर्थसंकल्पनानंतर बहिणींना सुरू होणार असल्याचे समजले आहे. तर एकवीसशे रुपये मिळवण्यासाठी बहिणींना एप्रिल मे पर्यंतची वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत बहिणींना पंधराशे रुपयांतच आपली गोडी मानावी लागणार आहे.
तर बहिणींनो, आता तुम्हाला डिसेंबरचा हप्ता पंधराशेचाच मिळणार आहे आणि पुढील अर्थसंकल्पनेनंतर एकवीसशेचा हप्ता सुरू होणार आहे. म्हणजे आपल्याला एप्रिल मे पर्यंत वाट बघावी लागणार आहे. तोपर्यंत आपल्याला पंधराशे रुपयाचा हप्ता चालू राहणार आहे. तर माझ्या खात्यात पंधराशे रुपये जमा झालेले आहेत, त्याचा स्क्रीनशॉट मी साईडला लावून दाखवते तुम्हाला. जर तुम्हाला देखील असा मेसेज आला असेल तर तुमच्या देखील खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. आता वळूया या व्हिडिओतील सर्वात महत्त्वाच्या आनंदी आनंदाच्या बातमीकडे. तर मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की ह्या व्हिडिओत मी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगणार आहे, तर ती आनंदाची बातमी कोणती त्याकडे आपण वळूया. यावर्षी गरिबांसाठी वीस लाख घरे देण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे. तर केंद्र सरकारने गरिबांना वीस लाख घरं देण्याची घोषणा केलेली आहे. मोदी सरकारने महाराष्ट्राला दिली दिलेली ही मोठी भेट आहे. आतापर्यंत कोणत्याच राज्यात अशा योजनेचा लाभ मिळाला नव्हता. यावर्षी या योजनेसाठी सव्वीस लाख अर्जे आली होती. तर सव्वीस लाख अर्ज आली होती ह्यावर्षी, त्यापैकी वीस लाख अर्ज मंजूर करण्यात आलेली आहेत आणि वीस लाख लोकांना लोकांना घरं देण्यात येणार आहेत आणि उरलेल्या सहा लाख गरिबांना पुढच्या वर्षी घरे देऊ अशी घोषणाही करण्यात आलेली आहे. या सर्वेक्षणानुसार ज्याला गरज आहे त्यांना घर देणार आहे, कोणीही बेघर राहणार नाही असे सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, काय प्रतिक्रिया आहे तुमच्या या व्हिडिओबद्दल आणि मी सांगितलेल्या माहितीबद्दल? तर वीस लाख गरिबांना केंद्र सरकारकडून मिळणार आहे स्वतःचे हक्काचे घर. तर ह्या व्हिडिओ बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळत असते महत्त्वाची आणि नवीन अपडेट, लेटेस्ट अपडेट. तर जायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया असाच नवीन महत्त्वपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ घेऊन पुढच्या वेळेस. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि नमस्कार.